वचक आमचा, जिथे तुम्ही तिथे आम्ही.
मैं उल्टा बोल रहा था, क्या बोलता
दिख रहा है? नमस्कार. काल आपण महानगरपालिकेला एक बातमी बनवून कळवलं होतं की हे जे बाथरूम आहे या बाथरूममध्ये मोठ्या प्रमाणात घाण झालेली आहे आणि अनेक आजार होण्याचे संभव असं होता. परंतु त्या बातमीची दखल घेऊन महानगरपालिकेने हे बाथरूम साफ केलं, हा एरियाही साफ केला. परंतु आमची मागणी बांधकाम विभाग विभागाकडे होती तर हे तोडूनच टाकावं, कारण की आज जरी साफ केलं तरी एक दोन दिवसांनी पुन्हा इथे तीच परिस्थिती होणार आहे. कारण की सात तारखेला गणेश स्थापना होणार आहे आणि इथं गणेशाचं हे होणार आहे, स्थापना होणार आहे. त्या तर महानगरपालिकेने हे नेहमी साफ करण्यापेक्षा हे तोडलेलं बरं असत. तसंच उल्हासनगरमध्ये अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरे तसेच गणरायाच्या स्थापना आता होत होत आहे, परंतु अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. तर त्या खड्ड्यांची पण काळजी घ्यावी, कारण की मोठमोठ्या गणेशांच्या मूर्ती आता आगमन व्हायला चालू झालेल्या आहेत आणि त्या ठिकाणी एखादी मूर्ती एखाद्या खड्ड्यामध्ये जर समजा ते टायर जर अटकला तर फार मोठी दुर्घटना म्हणजे गणेशाच्या मूर्तीला क्रॅक होण्याची संभ संभावना आहे. त्यामुळं उल्हासनगरमध्ये साफसफाई पण मोठ्या प्रमाणात करावी आणि हे ज्या खड्डे उल्हासनगरमध्ये अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत ते खड्डेही बुजवावेत ही नम्र विनंती.
वचक आमचा, जिथे तुम्ही तिथे आम्ही.